राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत शेणीत या गावच्या निसर्गरम्य परिसरामध्ये. आता शेणीत म्हणला का मवाली सासूरवाडी मित्रांनो आणि रामदासच्या आईचा मयार. तर बऱ्याच दिवसातून एकदा आलो इकडे फिरायला. उन्हाळ्यात आलो होतो एक वेळेस, त्यावेळेस मी हा व्हिडिओ बनवला होता आपल्याला, त्यांच्या घराचा काम चालू होता. आणि आज पण आलो आहे, म्हणजे रक्षाबंधनच्या निमित्तानं आलो होतो इकडं. तर चला या रानामध्ये आपण फिरायला आलो आहे. तिकडला निसर्गरम्य परिसर, निसर्गरम्य वातावरण आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो, हा जो परिसर आहे एकदम निसर्गरम्य परिसर आहे. पहा, हा जो रस्ता आहे पहा, कड्या कपाऱ्यांमध्ये खोदलेला रस्ता आहे. इकडे खाली काही वस्ती आहेत ना, त्या वस्तीवाल्यांनी हा रस्ता खाली खोदून नेला आहे. एकदम असा कच्चा रस्ता आहे, पण म्हणजे वाहतुकीची साधनं जाते ती. आणि पाण्यासाठी समोर पिण्याच्या पाण्यासाठी एकदम खास जुगाड केला आहे पहा. आता तो जुगाड कसा आहे तुम्ही जवळ जाऊन दाखवतो पहा आपल्याला. एकदम भारी जुगाड मित्रांनो पहा. आणि पहा मित्रांनो, ह्या रस्त्याच्या कडालाच किती भारी जुगाड केला आहे पहा. आणि हा थोडासा कडे आहे उंच, मग त्या कड्यातून पाझर येते वरून, पण मग वर पाणी भरायला जाता येत नाही ना, मग त्याच्यामुळं खाली जे जुगाड केला आहे आता त्याच्या जवळजवळ आपण पहा अशी धार पडते पहा. आणि त्या कड्याचा पाणी ज्या पाझरून येत आहे त्या थेट इकडं खाली येत आहे पहा. आणि मग ह्या जुगाड जे केला आहे ना, इकडे एक सिमेंटचा पत्रा बसवला आहे पहा. आणि इकडं सागाचा पाणी पहा इथं, आणि त्या पाणी इथं खाली पडत आहे आणि अशी धार लागली पहा त्या सिमेंट पत्र्याला. आणि मग इथं हांडा मांडायचा खाली, हांडा असेल काही असेल ना बादली, ती ह्या दगडावर ठेवायची, मग ती धार त्याच्यामध्ये पडणार आणि थंडगार पाणी असा वरून जो पाजून येतोय कडेच्या वरच्या साईडना तो सरळ खाली इथे येत आहे पहा. किती मस्त जुगाड केला आहे पहा मित्रांनो हे जुगाड. आणि पुन्हा एक जुगाड दाखवतो मित्रांनो. आता ह्या ज्या पाणी आहे ना, ह्याच्या खाली पाजून येत आहे ना खाली असा, तर ह्या वाहून जात आहे असा. ज्या टायमाला कोणाला पाणी भरायचं असेल प्यायला तर मग हांडं भरून नेतात, पण ह्या पाणी व्यर्थ जात आहे ना, त्या व्यर्थ जाऊ नये यासाठी एक जुगाड आणखीन दाखवतो. ह्या पहा इकडं वाहत जात आहे पाणी असा खाली, ह्या पहा. आणि खाली वाहत गेल्यानंतर तर मग आता ही जुरी इथे, ते पहा इथं एक पैप लावलाय पहा, व्यर्थ पाणी जाऊ नये म्हणून इथे एक पैप लावलाय पहा, पी व्ही सी पैप काळा, म्हणजे बराच मोठा डोंगर आहे. आणि हा पैपावाटं पाणी थेट खाली नेलाय पहा इकडं खाली. आणि इकडं खाली भात शेती आहे तिकडं खाली, आणि थेट त्या भातामध्ये पाणी नेलं आहे. हे पहा किती भारी जुगाड आहे मित्रांनो.
आणि ह्या भागातली जी भात लागवड आहे ना ती एकदम म्हणजे वेळेत झाली, कारण इकडं पाऊस जास्त राहतोय आणि मग त्याच्यामुळं पहा भाता एकदम चांगले झाल्यात. आणि ह्या भात पूर्ण जपानी पद्धत म्हणजे दोरीमध्ये लावली, अशामध्ये याला अशा गल्या दिसतात पहा फट, आणि त्यांनी खत पण घातलं आहे. तर पूर्ण आता अजून आहे ना एक महिन्यामध्ये पूर्ण ह्या भाता जमून जातील. आणि ही एक छोटीशी केटी आहे. डोंगर भागातून जो वडा वाहत येतोय ना त्या पाणी अडवायसाठी छोटी केटी बांधली इथं. मागच्या टायमाला आपण व्हिडिओ बनवला होता पहा, मुरे मासं पकडायला आपण ह्याच केटीवर आलो होतो रात्री. आणि सध्या तरी या केटीचं पाणी म्हणजे तुंबलं नाही, याला असं ढाप येते, कारण अजून पण पाऊस होऊ शकतो, मग जास्त पूर येतोय ना, मग ही केटी पूर्ण भरली का त्या साईडला वावरात पहा त्या वावरांमध्ये पाणी जात आहे, त्याच्यामुळं मग सध्या या केटीचं पाणी काय धरून नाही राहिली, तुंबलं नाही असा. चला आता मग जास्त पा पाऊस असला ना मग पूर राहतोय, त्याच्यामुळं मग तुमची नाही ती मग याच्यावरून उलटून पाणी जातं ना, मग रस्ता नाही राहत त्या साईडच्या वस्त्यांकडे जायला. तर आता आपण इथं रस्ते ह्या रस्त्याना ह्या बा इथं रस्ते खाली जायला, तर ह्या रस्त्याना खाली जाऊ आपण ह्या केटीवरून. आणि हा पहा हा जो वड आहे ना तो सरळ असा त्या डोंगरांमधून वाहत येतोय खाली, आणि जास्त पाऊस असलो याला जास्त पूर राहत आहे. आणि केटीचे जे दरवाजे आहेत ना पूर्ण उघडे आहेत, दोन दरवाजे आहेत, या साईडला एक दरवाजे आणि या साईडला एक दरवाजे पहा. आणि जे वड्याचं खालून चढणारं मासं आहेत ना मुरे मासं, ते त्या दरवाजा वाटा वर केटीमध्ये येतात वर. आणि मग रात्री आम्ही आलो होतो एक वेळेस, त्यावेळेस ते मासं इथंच पकडलो होतो आपण जोळ्या मांडून. त्या टायमाला पाऊस पाऊस पण होता आणि केटीला पाणी पण भरपूर होता. चला आता आपण तिकडे चालू आहे. आणि मित्रांनो पहा वातावरण एकदमच भारी, हा अभयारण्याचा पट्टा आहे, त्याच्यामुळं मग इकडं बिबट्या अनेक प्रकारचं प्राणी आढळतात. आणि ह्या आमच्या सासऱ्यांची बात आहे ती, ह्या पण एकदम वेळेमध्ये लावल्या ती, त्याच्यामुळं ह्या पण एकदम मस्त झाल्यात पहा. पूर्ण भात आता जमून गेला तिकडं. भरपूरच डोंगर दर्या, निसर्गरम्य परिसर आणि ह्या परिसरातील आमच्या अकोले तालुक्यातील शेणीत हे गाव. आणि या मोसमला या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी अनेक बाहेरून बाहेरून आमचे पर्यटक मित्र या भागामध्ये पैसे देऊन येतात. अशा प्रकारे इकडल्या ह्या घरांची रचना. ही एक छोटीशी वस्ती आहे. आता काही घरं कौलारू येते आणि आता घरकुल योजनेअंतर्गत काही घरं झालेत त्यांच्यावरती आता म्हणजे पत्र येते.
मित्रांनो, या डोंगरदरीचा, या निसर्गरम्य परिसराचा आनंद लुटणारी ही लोकं भाग्यवानच म्हणावं लागतील. आणि मी पण स्वतःला एक भाग्यवानच समजतोय का या निसर्गरम्य परिसराचा आनंद आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपलं मित्र घेतात आणि ही एक आपली सगळ्यांची सेवा करण्याची संधी मला भेटते. आणि ह्या घरांच्या साईडला एकदम छोटीशी जी पाऊलवाट दिसते तिच्या साईडला एक कंपाऊंड आहे, त्याला आमच्या गावरान भागात कुपाटी म्हणतात. हे पहा, आता रस्त्याच्या साईडना पहारना खणून आणि मग अशी मोठमोठी लाकडं उभी केली जातात. तर त्याला पण अशी आडवी लाकडं बांधतात. हे पहा, अशी हे अशा पद्धतीनं मोठमोठी लाकडं आडवी बांधल्यात आणि जी पूर्ण रस्त्याच्या साईडला आहे. कारण मित्रांनो, आता हा रस्ता जनावरांचा आहे, गाई म्हशी बैल चरायला तिकडं वर डोंगराला जाते ती. मग त्या टायमाला मग त्या सरळ ह्या रस्त्यानं जाते मग अशी. आणि जर ही कुपाटी नसली तर मग ह्या कुपाटीच्या त्या साईडला काही शेतं येते, म्हणजे पिकं येते त्या साईडला, मग जनावरं तिकडे जाते ती, नुकसान करतात शेतीची. म्हणून मग त्या शेतकऱ्याने ही कुपाटी केली, पूर्ण लांबलचक कुपाटी हे पहा अशी. मग काही शिंदीची नारळाची पाष्ट अशी आडवी तिडवी लावल्यात काड्या. म्हणजे आता इकडं कुठलं कुठलाच म्हणजे प्राणी म्हणा पशु नाही इकडं जाऊ शकत नाही या साईडला. या साईडला पण काही शेतकऱ्यांची शेती आहे आणि जनावरांवाल्यांना पण त्रास नाही जनावरं वळायची, मग सरळ जनावरं निघून जातात ती चरायला, पूर्ण त्या डोंगरात चरायला जाते ती. तर पहा, अशा प्रकारची ही कुपाटी म्हणजे वरच्या शेतकऱ्यांची सुद्धा नुकसान होत नाही, जनावर त्या साईडला उडत नाही आणि खालच्या साईडला असा म्हणजे उतार भाग आहे, त्याच्यामुळं मग इकडं पण जनावरं जाते नाही ती. आणि समोर आमच्या सासऱ्यांचं घर आहे, तिथं गाई राहतात, पण आता माणसंही राहतात, कारण त्यांच्या ह्या घराचं काम उन्हाळ्यात चालू होता. आम्ही आलो होतो उन्हाळ्यात, ते पण दाखवलं होता. तर त्यांच्या घराचं काम हे आता पूर्ण झालं आहे, पण अजून इथं काही काम बाकी आहे, त्याच्यामुळं मग अजून माणसं काही राहत नाही, सध्या माणसं त्याच घरामध्ये राहतात. पण वातावरण एकदम भारी मित्रांनो पहा. आणि कधीकधी मोठ्या बिल्डिंगमध्ये इमारतीमध्ये राहण्याचा आनंद जो भेटत नाही तो या बारीक घरांमध्ये सुद्धा आनंद राहतोय मित्रांनो. आणि या कुपाटीच्या साईडला ना मग काय अशी झाडं लावली जातात. हा कांड्या शेर आहे आणि इकडं पारशे एरंड आहे. म्हणजे ह्या झाडं लावली ना तर जास्त म्हणजे लाकडं उभी करायला लागते नाही. आणि ही जी झाडं आहे ती ही उन्हाळभर सुद्धा मरते नाही, हे जिवंतच राहतात. आणि जशी जशी जास्त म्हणजे त्यांची वाढ होते तशी ही कुपाटी आणखी दाट होते एकदम. आणि मित्रांनो, समोर जो डोंगर दिसतोय ना त्या डोंगराच्या त्या साईडला आमचे जे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांची बाडगीची माची आहे. एकदमच खतरनाक एरिया.
आणि डोंगराच्या पोटाला असणाऱ्या ह्या वस्त्या, कौलारू घरं, हळूहळू आता डोंगर धुकं उतरायला सुरुवात झाली. आणि हा संध्याकाळचा टाईम आहे मित्रांनो, पक्ष्यांचा किलबिलाट आणि खरंच हा नजारा पाहताना एकदम नयन अतृप्त होतं ती. आमच्या अनेक मित्रांनी हा नजारा कुठं चित्रपटांमध्ये पाहायला भेटत असेल, पण आज मी माझ्या प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून हा नजारा आपल्याला दाखवतोय. आणि हे वातावरण आहे मित्रांनो आमच्या अकोले तालुक्यातील शेणीत या गावचा. पहा किती सुंदर नजारा आहे आणि या वातावरणात राहणे म्हणजे खरंच नशिबाची गोष्ट आहे आणि हे लोक खरंच भाग्यवान आहेत मित्रांनो. पहा किती सुंदर आता हा संध्याकाळचा नजारा आहे, जणू काही आभाळच जमिनीला टेकल्यासारखा वाटत आहे. तर मित्रांनो, हा नजारा, हे वातावरण आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवरती आपल्याला पाहायला भेटतील. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.